अंजनगाव सुर्जी येथील जवळा बुद्रुक, जवळा खुर्द या गावातील महिलांनी दोन्ही गावाची स्वच्छता अभियान सप्ताहाचं आयोजन करून दोन्ही गावाची स्वच्छता करू कर्मयोगी संत गाडगेबाबांची पुण्यतिथी साजरी केली. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील जवळा बुद्रुक, जवळा खुर्द या गावच्या सामाजिक कार्यकर्त्या प्रिया पाटील गोडंचवर यांच्या संकल्पनेतून श्रीमाही फाउंडेशन माहेर स्वयंसहाय्यता समूह, नारी शक्ती स्वयंसहाय्यता समूह जवळा बुद्रुक यांनी गाडगेबाबांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून कर्मयोगी संत गाडगे महाराजांना एक अनोखी आदरांजली अर्पण केली. संत गाडगे महाराजांची पुण्यतिथी दोन्ही गावांमध्ये स्वच्छता अभियान सप्ताह राबवून स्वच्छतेचे जनक संत गाडगे महाराजांची पुण्यतिथी साजरी केली. या कार्यक्रमाचं आयोजन श्री माही फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रियाताई पाटील गोडचवर यांच्या संकल्पनेतून जवळा बुद्रुक, जवळा खुर्द इथं 50 महिलांचा माहेर स्वयंसहाय्यता समूह यांच्या वतीनं करण्यात आलाय. महापुरुषांच्या जयंती असो वा पुण्यतिथी, माहेर स्वयंसहाय्यता समूह मोठ्या वेगवेगळ्या संकल्पनेतून साजरा करतात. यावर्षी सुद्धा कर्मयोगी जनक संत गाडगे महाराजांची पुण्यतिथी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं गावाची स्वच्छता करून साजरी केली. या स्वच्छता अभियानामध्ये गावातील पुरुष व महिला सहभागी झाले होते. मोठ्या उत्साहानं व आनंदानं गावाची स्वच्छता करण्यात आली. या अभियानामध्ये ग्रामपंचायत जवळा बुद्रुकचे पदाधिकारी, सदस्य सहभागी झाले होते. गावचे गाव तंटामुक्ती अध्यक्ष नंदुजी मातकर, पोलीस पाटील दीपकजी सदार, सामाजिक कार्यकर्ते अवधूत तिडके, प्रवीण भगत, ग्रामपंचायत सदस्य छोटू पाटील काळबांडे, ग्रामपंचायत उपसरपंच हर्षल काळबांडे, ग्रामपंचायत शिपाई अंकुश गिरी, निशांत तायडे, मदन इंगळे, श्री माही फाउंडेशनच्या अध्यक्ष प्रियाताई पाटील गोंडचवर, माहेर स्वयंसहाय्यता समूहातील पदाधिकारी वैशाली मातकर, अंजुताई मातकर, आशाताई गोंडचवर, अनिताताई हिवराळे, अनुराधाताई भगत, योगिताताई भगत, आशा कार्यकर्त्या दुर्गाताई इंगोले, अनिताताई मुकुंद हिवराळे, सोनालीताई इंगोले, मंजुषाताई भगत, वर्षाताई खाडे, योगिताताई हिवराळे, लताताई सेवने, योगिताताई मैदनकर, संगीताताई शेवन मैदनकर, सुनीताताई वानखडे, खोडे, शिवाने. स्वच्छता अभियानाची सांगता स्वच्छतेचे जनक संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री माही फाउंडेशन अध्यक्ष प्रियाताई पाटील गोंडचवर यांनी केले.